एका गावामध्ये एक मूर्तिकार राहत होता. तो खूप सुंदर मूर्ती बनवायचा आणि त्यातून त्याला खूप सारे पैसे मिळत होते. त्याला एक मुलगा झाला. त्या मुलाने लहानपणापासूनच मूर्ती तयार करायला सुरुवात केली. तो मुलगा खूप सुंदर मूर्ती बनवत होता आणि त्या मुलाच्या मूर्ती पाहून त्याचे वडील खूप आनंदित होत होते. परंतु प्रत्येक वेळी त्या मुलाच्या मूर्तीमध्ये काही ना काही कमतरता काढत असत. त्याचे वडील त्या मुलाला म्हणायचे, तू खूप चांगले केले आहे, परंतु पुढच्या वेळेस याहीपेक्षा चांगले करण्याचा प्रयत्न कर. आणि तो मुलगा देखील काहीच तक्रार न करता आपल्या वडिलांच्या सल्ल्याप्रमाणे तो मूर्तीमधील कमतरता सुधारून तो अजून चांगल्या पद्धतीने मूर्ती तयार करत होता. आणि यात नित्यनियमित सुधारणेमुळे त्या मुलांच्या मूर्त्या त्याच्या वडिलांच्या मूर्तीपेक्षा चांगल्या बनत होत्या. एक वेळ अशीही आली जिथे लोक त्या मुलाच्या मूर्ती अधिक पैसे देऊन खरेदी करत होते. याच्या उलट त्याच्या वडिलांच्या मूर्त्या पहिल्या किमतीत विकत होत्या. त्याचे वडील अजूनही त्या मुलाच्या मूर्तीमध्ये कमतरता काढत होते, परंतु आता त्या मुलाला ते चांगले वाटत नव्हते. आता नाविलाजाने तो त्या गोष्टी ॲक्सेप्ट करत होता आणि तरीही आपल्या मूर्तीमध्ये सुधारणा करीत होता. शेवटी एक वेळ अशी आली की त्या मुलाच्या सहनशीलतेचा बांध फुटला आणि जेव्हा वडील त्याच्या मूर्त्यामध्ये कमतरता काढत होते तेव्हा तो वडिलांना म्हणाला, तुम्ही तर असे सांगत आहात जसे की तुम्ही खूप मोठे मूर्तिकार आहात आणि तुम्हाला एवढे समजले असते तर तुमच्या मूर्त्या एवढ्या कमी किमतीत विकल्याच गेल्या नसत्या. मला नाही वाटत की मला तुमचा सल्ला घेण्याची गरज आहे. माझ्या मूर्त्या एकदम परफेक्ट आहेत. वडिलांनी त्याची ती गोष्ट ऐकली आणि त्या मुलाला सल्ला देणे बंद केले आणि त्याच्या मूर्त्यामध्ये कमतरता काढणे देखील बंद केले. काही महिने तर तो मुलगा आनंदित होता, परंतु काही महिन्यानंतर त्याने नोटीस केले की लोक त्याची तेवढी प्रशंसा करत नव्हते जे की अगोदर करत असत आणि त्याच्या मूर्त्याच्या किमती देखील वाढणे बंद झाले होते. सुरुवातीला त्या मुलाच्या लक्षात काहीच आले नाही, परंतु नंतर तो आपल्या वडिलांजवळ गेला आणि आपल्या वडिलाजवळ जाऊन या समस्येबद्दल सांगितले. बापाने त्या मुलाच्या गोष्टी शांतपणे ऐकून घेतल्या, जसे की त्यांना काही माहीतच नव्हते की एक दिवस असाही येईल. मुलाने त्या गोष्टीला नोटीस केले आणि वडिलांना विचारले की तुम्हाला माहीत होते की एक दिवस असा येईल? वडिलांनी म्हटले, हो, मला अगोदरच माहीत होते, कारण काही वर्षापूर्वी मी देखील याच परिस्थितीतून गेलो होतो. तो मुलगा म्हटला, तर मग तुम्ही मला तेव्हा या गोष्टी का नाही समजून सांगितल्या? तेव्हा वडील म्हणाले, कारण तुला समजून घ्यायचे नव्हते. मला माहीत आहे की तुझ्या एवढ्या चांगल्या मूर्त्या मी बनवू शकत नाही आणि त्या मूर्त्यांबद्दल माझा सल्ला देखील एवढाही चांगला नसेल आणि असेही झाले नसेल की माझ्या सल्ल्यामुळे तुझी मूर्ती एखाद्या वेळेस चांगली बनली असेल, परंतु जेव्हा मी तुझ्या मूर्त्यामध्ये काहीतरी कमतरता काढत होतो तेव्हा तू तुझ्या बनवलेल्या मूर्त्यापासून सॅटिस्फाईड होत नव्हता आणि स्वतःला चांगले बनवण्याचा प्रयत्न करत होता आणि तेच चांगले बनण्याचे प्रयत्न तुझ्या यशाचे कारण बनत होते. आणि ज्या दिवशी तुझ्या कामामुळे तू सॅटिस्फाईड झाला, तू हे समजायला लागला की आता यापेक्षा चांगले होण्याची गरजच नाही, तेव्हा तुझी ग्रोथ थांबली आणि लोक नेहमी तुझ्याकडून चांगल्या कामाची अपेक्षा करतात. आणि हेच कारण आहे की तुझ्या मूर्त्यांसाठी आता तुझी प्रशंसा होत नाही आणि तुला जास्त पैसेही मिळत नाहीत. मुलगा थोडा वेळ शांत राहिला आणि त्याने बापाला प्रश्न विचारला की आता मी काय केले पाहिजे? त्याच्या वडिलाने त्याला एकाच ओळीत उत्तर दिले की तू अनसॅटिस्फाईड व्हायला शिक, तू असमाधानी व्हायला शिकून घे. असे समज की याहीपेक्षा तू अजून चांगले करू शकतो आणि ही एक गोष्ट तुला नेहमी समोर जाण्यासाठी इन्स्पायर करत राहील, तुला नेहमी अधिक चांगले बनवत राहील.